श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला पैशाची खूप गरज असेल किंवा तुमच्या घरात काही समस्या चालू असतील, पैशाची कमतरता असेल, तुम्ही आर्थिक संकटाशी झुंजत असाल तर आज श्री स्वामी समर्थांचा हा मंत्र जरूर ऐका. हा मंत्र ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या एकाच वेळी दूर होतील आणि तुमच्या जीवनात एक नवीन ऊर्जा आणि पैसा वाढू लागेल आणि सर्व समस्या तुमच्या जीवनातून नाहीशा होऊन जातील. या सर्वासाठी तुम्हाला फक्त एक छोटंसं काम करायचं आहे. हा स्वामी समर्थांचा मंत्र आहे जो मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या मंत्राचा भक्तिपूर्वक जप करत राहा किंवा जर तुम्हाला या मंत्राचा जप करायला वेळ मिळत नसेल तर फक्त ऐकत राहा. मंत्र ऐकताना स्वामी समर्थांना प्रार्थना करत राहा की स्वामी, माझ्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करा आणि धनसंपत्ती वाढवा, मला खूप त्रास होतोय, असे सांगून शेवटपर्यंत मंत्राचे श्रवण करा. लवकरच तुम्हाला फायदा होईल. परंतु हा मंत्र अर्धवट सोडून जाऊ नका अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. मंत्र शेवटपर्यंत ऐका. तो मंत्र असा:
दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्री पाठपीठापुरी, या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्री पाठपीठापुरी, या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा.
दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा.
दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा.
दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा.
दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामांतिरी. तीर्थ हिंडत पातला भिलवाडीची संगमा. तेथुनी मठ गाणगापूर वसे वारी दिनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलयुगे श्रीपाठपीठापुरी. या मागे दुसरा नरसिंह सरस्वती.